विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता आठवी शिष्यवृत्ती परीक्षेमधील गणित विषयातील संख्याज्ञान या घटकामधील समसंख्या, विषमसंख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या यावर आधारित काही प्रश्नांचा सराव आज आपण स्वाध्याय तीन पॉईंट एकमध्ये घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न एक आहे, पुढीलपैकी कोणत्या संख्यांनी एक ते दहा यामधील मूळ संख्या व संयुक्त संख्या यांच्या बेरजेला भाग जात नाही? दोन अचूक पर्याय निवडा. इथे आपल्याला एक ते दहा या संख्यांमधील मूळ संख्या व संयुक्त संख्या यांच्या बेरजेला भाग न जाणाऱ्या संख्या निवडायच्या आहेत आणि इथले दोन पर्याय निवडायला सांगितलेले आहेत. आता प्रश्नात सांगितल्याप्रमाणे आपण एक ते दहामधील मूळ संख्या यांची बेरीज व संयुक्त संख्या यांची बेरीज करू आणि त्या दोघांची पुन्हा बेरीज आपल्याला करावी लागेल. तर एक ते दहामध्ये ज्या मूळ संख्या आहेत त्या पहिल्यांदा लिहूया आपण. आपल्याला संख्या घ्यायच्या आहेत एक ते दहामधील. यातील पहिल्या मूळ संख्या घेऊया. मूळ संख्या आहेत दोन, तीन, पाच आणि सात. या एक ते दहामधील मूळ संख्या आहेत. यांची बेरीज येईल दोन आणि तीन पाच, पाच आणि पाच दहा आणि सात सतरा. मूळ संख्यांची बेरीज आली सतरा. त्याचप्रमाणे संयुक्त संख्या पाहूया. संयुक्त संख्या येतील चार, सहा, त्यानंतर येईल आठ, नऊ आणि दहा. आता यांची बेरीज करूया. चार आणि सहा दहा, दहा आणि आठ अठरा, अठरा आणि नऊ सत्तावीस, सत्तावीस आणि दहा सदोतीस. बेरीज आलेली आहे सदोतीस. आता या दोघांची बेरीज येईल चव्वेचाळीस. म्हणजे प्रश्नामध्ये सांगितल्याप्रमाणे एक ते दहा यामधील मूळ संख्या व संयुक्त संख्या यांची बेरीज चव्वेचाळीस आली. या बेरजेला भाग न जाणाऱ्या संख्या, त्या चव्वेचाळीसला भाग न जाणाऱ्या संख्या आपल्याला निवडायच्या आहेत. पहिला पर्याय आहे तीन व सहा, याने चव्वेचाळीसला भाग जात नाही, तीनाने पण नाही आणि सहाने नाही. चाराने जातो, दोनाने जातो, त्याचप्रमाणे चाराने जातो, अकराने जातो, नऊ व अठराने जात नाही. म्हणजे पर्याय क्रमांक एक आणि पर्याय क्रमांक चार या ठिकाणी ज्या संख्या दिल्या आहेत त्यांनी एक ते दहा यामधील मूळ संख्या व संयुक्त संख्या यांच्या बेरजेला भाग जात नाही. त्यामुळे प्रश्न क्रमांक एकचं योग्य उत्तर येणार आहे एक आणि चार. आपल्याला दोन पर्याय निवडायचे होते, ते पर्याय आहेत एक व चार. दुसरा प्रश्न आहे, क्रमशः एकवीसपासून नव्वदपर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? एकवीसपासून नव्वदपर्यंत ज्या क्रमशः नैसर्गिक संख्या आहे त्यांची आपल्याला बेरीज विचारलेली आहे. आपण करूया.
एकवीस ते नव्वद एवढ्या सगळ्या नैसर्गिक संख्यांची आपल्याला बेरीज करायची आहे. आता क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या बेरजेचं एक सूत्र आहे, एन कंसात एन अधिक एक छेद दोन. या सूत्राचा आपण उपयोग करणार आहोत. एन म्हणजे जिथपर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज करायची आहे तो अंक. आता आपण एक ते नव्वदपर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज करूया आणि त्याच्यातून एक ते वीसपर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज जर वजा केली तर आपल्याला एकवीसपासून नव्वदपर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज मिळेल. तेव्हा सुरुवातीला आपण एक ते नव्वद करूया. एनच्या जागी आपण नव्वद लिहूया. नव्वद कंसात नव्वद अधिक एक छेद दोन म्हणजेच नव्वद गुणिले एक्क्याण्णव छेद दोन. आता इथे दोनने भाग देऊया, इथे पंचेचाळीस येईल, तेव्हा पंचेचाळीस गुणिले एक्क्याण्णव येईल. पंचेचाळीस गुणिले एक्क्याण्णव हा गुणाकार करूया. पंचेचाळीस एके पंचेचाळीस, पाच हातचा आला चार, पंचेचाळीस नव्हे चारशे पाच होतात. चारशे पाचमध्ये हे चार मिळवले तर होतील चारशे नऊ. म्हणजे एकपासून नव्वदपर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज आपल्याला मिळाली आहे चार हजार पंच्याण्णव. आता आपल्याला विचारलेलं आहे एकवीस ते वी नव्वदपर्यंतचे, म्हणजे यातून एक ते वीसपर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज वजा केली की आपल्याला जे उत्तर आहे ते मिळेल. आता आपण एक ते वीसपर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज या सूत्राचा उपयोग करूया. एन ऐवजी आता आपण लिहिणार आहोत वीस आणि इथे येणार आहे वीस अधिक एक छेद दोन. हे पुढे सोडवल्यावर वीस गुणिले इथे वीस अधिक एक म्हणजे एकवीस येईल. वीस गुणिले एकवीस छेद दोन, याला सोपं रूप देऊया. बे एके बे बेद आहे वीस, दहा गुणिले एकवीस दोनशे दहा, म्हणजे दोनशे दहा ही एक ते वीसपर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज आली. आणि एक ते नव्वदपर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज आपल्याला मिळालेली आहे चार हजार पंच्याण्णव. आता यांची जर आपण वजाबाकी केली तर आपल्याला साहजिकच एकवीसपासून नव्वदपर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज मिळेल. तेव्हा आपण वजाबाकी करूया. चार हजार पंच्याण्णव वजा आपल्याला करायचा आहे दोनशे दहा. ही वजाबाकी येईल पाचमधून शून्य गेले पाच, नऊमधून एक गेला आठ आणि ते शून्यातून दोन गेले म्हणजे दहातून दोन गेले आठ, हातचा आला एक, चारातून एक गेला तीन, तीन हजार आठशे पंच्याऐंशी हे आपलं उत्तर आलेलं आहे. पर्याय पाहूया. पर्याय क्रमांक एक आहे तीन हजार आठशे पंच्याऐंशी, आपल्याला हवा असलेला पर्याय, तेव्हा या प्रश्नाचं उत्तर येणार आहे तीन हजार आठशे पंच्याऐंशी म्हणजेच पर्याय क्रमांक एक. यानंतर तिसरा प्रश्न आहे, एक ते शंभर संख्यांमध्ये जोडमूळ संख्यांच्या टिंबटिंब जोड्या आहेत. एक ते शंभर या संख्यांमध्ये ज्या मूळ संख्या आहेत त्यापैकी जोडमूळ संख्यांच्या जोड्या कोणत्या? आता जोडमूळ संख्या म्हणजे अशा मूळ संख्या ज्यांच्यामध्ये दोनचा फरक असतो. तर आपण त्या पाहूया. एक ते शंभरमधील जोडमूळ संख्या किती आहेत? तर पहिली जोडी येईल तीन व पाच. इथे लक्षात घ्या, दोन्ही संख्या मूळ आहेत आणि यांच्यामध्ये दोनचा फरक आहे, अशा जोड्या आपल्याला शोधायचा आहे. त्यानंतर दुसरी येईल पाच व सात, तिसरी येईल अकरा व तेरा, पुढची जोडी येईल सतरा व एकोणीस, त्याच्यानंतर येते एकोणतीस आणि एकतीस, त्यानंतर आहे एक्केचाळीस त्रेचाळीस, त्याच्या पुढची आहे एकोणसाठ एकसष्ट, पुढे आहे एकाहत्तर त्र्याहत्तर. यानंतरच्या पुढे जोड्या नाही आहेत शंभरपर्यंत. तर आता जोड्या किती झाल्या बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ जोड्या अशा मिळाल्या की ज्या एक ते शंभरमधील मूळ संख्या आहेत, परंतु जोडमूळ संख्यांच्या या जोड्या आहेत. इथे व्यवस्थित लक्षात घ्या, जोडमूळ संख्या म्हणजे अशा संख्या ज्या मूळ आहेत आणि त्यांच्यामध्ये दोनचा फरक आहे. इथे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दोनचा फरक दिसेल. तेव्हा आपल्याला आठ जोड्या मिळालेल्या आहेत. त्यामुळे प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक एक म्हणजेच आठ. यानंतर पुढचा प्रश्न क्रमांक चार पाहूया. एक्स ही सतराने निशेष भाग जाणारी विषम संख्या आहे. जर सतराने निशेष भाग जाणारी एक्सच्या पुढची दुसरी समसंख्या कोणती? आता आपण हा प्रश्न सोडवण्यासाठी सतराचा पाढा लिहून घेऊया. सतरा एके सतरा, सतरा दुने चौतीस, सतरा त्रिक एक्कावन्न, सतरा चौक अडुसष्ट, सतरा पाचे पंच्याऐंशी, सतरा सहा एकशे दोन, सतरा सात एकशे एकोणीस, सतरा आठ एकशे छत्तीस, सतरा नवे एकशे त्रेपन्न आणि सतरा दहा एकशे सत्तर. हा झाला सतराचा पाढा. हा पाढा लिहिण्याचं कारण म्हणजे आपल्याला यातील समविषम संख्यांचा क्रम कशा पद्धतीने येतो ते पाहायचं आहे. आपल्याला सांगितलं आहे एक्स ही सतराने निशेष भाग जाणारी विषम संख्या आहे. समजा आपण यातल्या विषम संख्या बघितल्या तर आपल्याला इथे सतरा विषम संख्या मिळते, त्यानंतर एक्कावन्न विषम संख्या आहे, पंच्याऐंशी विषम आहे, एकशे एकोणीस ही विषम आहे, एकशे त्रेपन्न ही विषम आहे. म्हणजे एका आड एक विषम संख्या येत आहेत आणि एका आड एक या सर्व समसंख्या आहेत. इथे समसंख्या आली, इथे समसंख्या आली, इथेही आली, इथे आली, इथे आली. म्हणजे सतराच्या पाड्यामध्ये एक विषमसंख्या, एक समसंख्या, विषमसंख्या, समसंख्या असा हा क्रम आहे, हे आपल्या लक्षात आलं. आता प्रश्न पाहूया.
एक्स ही सतराने निशेष भाग जाणारी विषम संख्या आहे, तर सतराने निशेष भाग जाणारी एक्सच्या पुढील दुसरी समसंख्या कोणती? इथे आपल्या क्रम लक्षात आल्यानंतर आता या विषम संख्येपासून दुसरी पुढची समसंख्या मिळवण्यासाठी किती मिळवावे लागतात बघा. अडुसष्टमधून जर सतरा गेले तर मिळतात एक्कावन्न, म्हणजे सतरामध्ये एक्कावन्न मिळवले तर आपल्याला दुसरी पुढची समसंख्या मिळेल. त्याचप्रमाणे ही विषम संख्या आहे, हिच्यामध्ये सुद्धा जर एक्कावन्न मिळाले तर एक्कावन्न आणि एक्कावन्न एकशे दोन, इथून आपल्याला दुसरी पुढची समसंख्या मिळेल. ही पहिली आहे, ही दुसरी आहे. हिच्या बाबतीत इथे जरी दोन लिहिला असला तरी या सतरापासून ही दुसरी आहे, तसे एक्कावन्नपासून ही पहिली येईल, ही दुसरी येईल. आता इथे पंच्याऐंशी जर विषम संख्या आपण घेतली, ही पहिली समसंख्या येईल पंच्याऐंशीपासून आणि ही दुसरी येईल, तर हिच्यामध्ये पंच्याऐंशीमध्ये सुद्धा एक्कावन्न जर मिळवले तर आपल्याला मिळेल एकशे छत्तीस दुसरी समसंख्या. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपल्याला एक्कावन्न मिळवावे लागत आहेत दुसरी समसंख्या येण्यासाठी. तेव्हा याचा सरळ अर्थ आहे की जर एक्स ही विषम संख्या असेल आणि ती सतराने निशेष तिला भाग जातोय तर हिच्यापासून दुसरी समसंख्या पुढील मिळवण्यासाठी तिच्यामध्ये एक्कावन्न मिळवावे लागतील. तेव्हा या प्रश्नाचं उत्तर येणार आहे एक्स अधिक एक्कावन्न. पर्याय क्रमांक तीनमध्ये आपल्याला दिलेला आहे. पुढील प्रश्न पाहूया. एकवीस ते पन्नास पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज दोनशेपेक्षा कितीने जास्त आहे? इथे आपल्याला एकवीस ते पन्नास पर्यंतच्या मूळ संख्या आहेत त्यांची बेरीज करायची आहे आणि ती दोनशेपेक्षा कितीने जास्त आहे ते पाहायचं आहे. त्यासाठी एकवीस ते पन्नास पर्यंतच्या मूळ संख्या आपण लिहून घेऊया. त्या आहेत तेवीस, एकोणतीस, एकतीस, त्यानंतर सदोतीस, पुढे आहे एक्केचाळीस, त्रेचाळीस आणि सत्तेचाळीस. या सर्व एकवीस ते पन्नासमधील मूळ संख्या आहेत. आता यांची जर बेरीज केली तर ती येते दोनशे एक्कावन्न. ही बेरीज तुम्ही करून बघा, दोनशे एक्कावन्न बेरीज येते. या दोनशे एक्कावन्नमध्ये आपल्याला प्रश्न विचारलेला आहे की ही दोनशेपेक्षा कितीने जास्त आहे. तेव्हा सरळच आहे, दोनशे एक्कावन्न दोनशेपेक्षा एक्कावन्न जास्त आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे उत्तर येणार आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एक्कावन्न. यानंतर सहावा प्रश्न आहे, एक्स अधिक पाच ही समसंख्या आहे तर तिच्या मागील बारावी विषम संख्या पुढीलपैकी कोणती? एक्स अधिक पाच ही संख्या आपल्याला दिलेली आहे आणि सांगितलं आहे की ही समसंख्या आहे, तर हिच्या मागील बारावी विषम संख्या आपल्याला विचारलं आहे. तर ही काढत असताना पहिल्यांदा एक्स अधिक पाचच्या लगेच मागची पहिली जी विषम संख्या आहे ती काढूया. तिच्या मागची पहिली विषम संख्या येईल एक्स अधिक पाच वजा एक आपल्याला करावा लागेल, म्हणजेच एक्स अधिक पाच वजा एक एक्स अधिक चार ही एक्सच्या मागची लगेच येणारी विषम संख्या असेल. हे कसं केलं लक्षात घ्या. समजा आपल्याला सोळा ही समसंख्या दिलेली आहे आणि एक्स अधिक पाचच्या स्वरूपात जर आपण ती लिहिली तर ती येईल अकरा अधिक पाच. आता हिच्या मागची आपल्याला लगतची विषम संख्या काढायची असेल तर लगेच आपल्याला यातून एक वजा करावा लागेल, म्हणजेच सोळा वजा पाच पंधरा. म्हणजे दिलेल्या संख्येच्या मा जर समसंख्या असेल तर तिच्या मागची विषम संख्या काढण्यासाठी आपल्याला एक वजा करावा लागतो. तसंच आपण इथे केलेलं आहे. तेव्हा एक्स अधिक पाच ही जर दिलेली समसंख्या आहे तर तिच्या मागची लगतची विषम संख्या येईल एक्स अधिक चार. आता हिच्या मागे एक्स अधिक पाचच्या मागची बारावी विषम संख्या आपल्याला विचारलेली आहे. ही पहिली आहे म्हणजे उरल्या अकरा आणि प्रत्येक विषम संख्यांमध्ये लगतच्या दोनचा फरक असतो. म्हणजेच आपल्याला याच्यातून ही जी संख्या आहे हिच्यामधून अकरा गुणिले दोन एवढं वजा करावं लागेल, कारण ही लगतची मागची विषम संख्या आली. आता हिच्या मागच्या अजून अकरा घ्यावे लागतील, कारण आपल्याला बारावी मागची विषम संख्या विचारली आहे. लक्षात घ्या, ही पहिली मागची विषम संख्या आहे, मागच्या अजून अकरा मागे विषम संख्या जावं लागेल आपल्याला आणि प्रत्येक लगतच्या दोन विषम संख्यांमध्ये दोनचा फरक येतो, त्यामुळे अकरा गुणिले दोन वजा करावा लागेल. तेव्हा हे जर समीकरण पुढे सोडवलं तर एक्स अधिक चार वजा बावीस येईल, म्हणजेच अधिक चार वजा बावीस अठरा येतं. एक्स वजा अठरा ही जी संख्या आहे ही एक्स अधिक पाच या समसंख्येच्या मागची बारावी विषम संख्या येणार आहे. तेव्हा या प्रश्नाचं उत्तर आहे एक्स वजा अठरा. पर्याय पाहूया आपण. आपल्याला दिलेला आहे एक्स वजा अठरा पर्याय क्रमांक चारमध्ये, तेव्हा या प्रश्नाचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक चार एक्स वजा अठरा. पुढे प्रश्न सातवा पाहूया. पाच अंकी मोठ्यात मोठी सम व चार अंकी लहानात लहान विषम संख्यांच्या फरकातील सर्व अंकांची बेरीज पुढीलपैकी कोणती? पाच अंकी मोठ्यात मोठी समसंख्या आपल्याला पाहायची आहे. आपल्याला ठाऊक आहे सर्वात मोठी संख्या विचारली असेल तर तेवढ्या वेळा नऊ काढायचा असतो. इथे पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या विचारली आहे, ती सम आहे, पण सुरुवातीला आपण पाच अंकी सर्वात मोठी संख्या लिहूया. ती येईल एक दोन तीन चार आणि पाच, नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. परंतु ही विषम संख्या आहे, आपल्याला सर्वात मोठी समसंख्या घ्यायची आहे, तेव्हा आपण एकने कमी करूया. सर्वात मोठी समसंख्या मग होईल नऊ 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 आठ, नव्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव ही पाच अंकी सर्वात मोठी समसंख्या आहे. इथे व्यवस्थित लक्षात घ्या, सर्वात मोठी पाच अंकी संख्या आहे नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव, परंतु ती विषम आहे. तिच्यातून फक्त एक वजा केला की आपल्याला नव्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव मिळतात आणि हे सांगितल्याप्रमाणे पाच अंकी सर्वात मोठी समसंख्या आहे. यानंतर चार अंकी लहानात लहान विषम संख्या, आपल्याला चार अंकी लहानात लहान संख्या घ्यायची आहे. चार अंकी लहानात लहान संख्या असते एक हजार, आणि लहानात लहान विषम संख्या घ्यायची आहे, ही समसंख्या आहे. लहानात लहान चार अंकी विषम संख्या येईल एक हजार एक. हिच्यापेक्षा लहान चार अंकी विषम संख्या नाही, हिच्यापेक्षा लहान चार अंकी संख्या एकमेव एक हजार आहे आणि ती सम आहे, त्यामुळे चार अंकी लहानात लहान विषम संख्या येईल एक हजार एक. दोन्ही संख्या आपल्याला मिळालेल्या आहेत. आता या फरकातील सर्व अंकांची बेरीज पुढीलपैकी कोणती, यांचा फरक आपल्याला काढायचा आहे. फरकासाठी वजाबाकी करावी लागेल. आठामधून एक गेला सात, नऊमधून शून्य गेले नऊ, नऊमधून शून्य गेले नऊ, नऊमधून एक गेला आठ आणि नऊमधून शून्य गेले नऊ. संख्या मिळाली आहे अठ्ठ्याण्णव हजार नऊशे सत्त्याण्णव. आता या जो फरक आला यातील सर्व अंकांची बेरीज आपल्याला करायची आहे. नऊ आणि आठ सतरा, सतरा आणि नऊ सव्वीस, सव्वीस आणि नऊ पस्तीस, पस्तीस आणि सात बेचाळीस. बेचाळीस उत्तर आलेलं आहे. आता हे जे बेचाळीस आलेले आहेत तेच आपल्याला विचारलेलं आहे की सर्वात मोठी पाच अंकी सर्वात मोठी समसंख्या, चार अंकी लहानात लहान विषम संख्या यांचा जो फरक आहे त्या फरकातील सर्व अंकांची बेरीज किती? बेचाळीस उत्तर आलेलं आहे. पर्याय पाहूया. पर्याय क्रमांक तीन आहे बेचाळीस, म्हणजेच या सातव्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे पर्याय क्रमांक तीन बेचाळीस. आता आठवा प्रश्न पाहूया. आठवा प्रश्न आहे अकरापासून शंभरपर्यंतच्या जेवढ्या मूळ संख्या आहे त्यातील किती मूळ संख्यांच्या अंकांची अदलाबदल केल्यास मूळ संख्याच मिळते. प्रश्न व्यवस्थित समजून घ्या. पहिल्यांदा अकरापासून शंभरपर्यंतच्या आपल्याला मूळ संख्या लिहाव्या लागतील, यानंतर त्या मूळ संख्यांच्या अंकांची अदलाबदल करायची. म्हणजे हा एक्केचाळीस आहे तर अंकांची अदलाबदल केल्यावर आपल्याला चौदा मिळेल. अशा पद्धतीने आपल्याला अंकांची अदलाबदल करायची आहे. तर आपण पहिल्यांदा अकरा ते शंभरपर्यंतच्या ज्या मूळ संख्या आहेत त्या लिहून घेऊया. अकरापासून शंभरपर्यंतच्या मूळ संख्या आहेत अकरा, तेरा, सतरा, एकोणीस, तेवीस, एकोणतीस, एकतीस, सदोतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव.
या सर्व अकरा ते शंभरपर्यंतच्या मूळ संख्या झालेल्या आहेत. आता यांच्यातील अंकांची अदलाबदल करून आपल्याला मूळ संख्याच मिळते अशा संख्या बघायच्या आहेत. तर इथे अकराची जर अदलाबदल केली तर अकरा मिळेल, ही मूळ संख्या आहे. तेराची अदलाबदल केली तर एकतीस ही मूळ संख्या आहे, त्यामुळे तेरा पण येईल. यानंतर सतराची अदलाबदल केली अंकांची तर एकाहत्तर मिळेल, मूळ संख्या आहे. एकोणीसची अदलाबदल केली तर एक्क्याण्णव मिळतो, एक्क्याण्णव ही मूळ संख्या नाही. ब तेवीसची अदलाबदल केली तर बत्तीस मिळेल, ही सुद्धा मूळ संख्या नाही. एकोणतीसची अदलाबदल केल्यावर ब्याण्णव मिळतो, मूळ संख्या नाही. त्यानंतर एकतीसची अदलाबदल केल्यावर तेरा मिळतो, म्हणजे एकतीससुद्धा अशी संख्या आहे की तिची अदलाबदल केल्यावर मूळ संख्या मिळते. सदतीस, सदतीसची अदलाबदल केल्यावर त्र्याहत्तर मिळतो, त्र्याहत्तरसुद्धा मूळ संख्या आहे, त्यामुळे त्र्याहत्तर एक येईल. पुढे एक्केचाळीसची अदलाबदल केली अंकांची की चौदा मिळतात, मूळ संख्या नाही. त्रेचाळीसच्या अंकांची अदलाबदल केली तर चौतीस मिळतात, मूळ संख्या नाही. सत्तेचाळीस अदलाबदल केल्यास चौऱ्याहत्तर मिळतात, मूळ संख्या नाही. त्यानंतर त्रेपन्न, त्रेपन्नच्या अंकांची अदलाबदल केली तर पस्तीस मिळतात, त्यामुळे ही सुद्धा मूळ संख्या नाही. पुढे एकोण एकोणसाठ आहेत, एकोणसाठमध्ये अदलाबदल केली तर पंच्याण्णव मिळतात, मूळ संख्या नाही. एकसष्ट, एकसष्टमधील अंकांची अदलाबदल केली तर सोळा मिळतात, मूळ संख्या नाही. सदुसष्ट, सदुसष्टमध्ये अंकांची अदलाबदल केली तर मूळ संख्या मिळत नाही, शहात्तर मिळतात, त्यामुळे सदुसष्ट येणार नाही. एकाहत्तर, इथे अंकांची अदलाबदल केली तर सतरा मिळतात, म्हणजेच मूळ संख्या मिळते, त्यामुळे इथे एकाहत्तर येईल. स इथे त्र्याहत्तर आहे, त्र्याहत्तरमध्ये अंकांची अदलाबदल केली तर सदतीस मिळतात, मूळ संख्या आहे, त्यामुळे त्र्याहत्तरसुद्धा येईल. यानंतर एकोणऐंशी, एकोणऐंशीमध्ये अंकांची अदलाबदल केली सत्त्याण्णव मिळतात, मूळ संख्या आहे, त्यामुळे एकोणऐंशी येईल. पुढे त्र्याऐंशी, त्र्याऐंशीमध्ये अंकांची अदलाबदल केली अडतीस मिळतात, मूळ संख्या नाही, त्यामुळे त्र्याऐंशी येणार नाही. एकोणनव्वदमध्ये अंकांची अदलाबदल केल्यास अठ्ठ्याण्णव मिळतात, मूळ संख्या नाही, त्यामुळे एकोणनव्वद येणार नाही. आणि सत्त्याण्णवमध्ये अंकांची अदलाबदल केली तर एकोणऐंशी मिळतात, ही मूळ संख्या आहे, त्यामुळे इथे सत्त्याण्णव येईल. तर अकरा ते शंभरमधील एकूण मूळ संख्या आपण इथे लिहिलेल्या आहेत. त्यापैकी ज्या मूळ संख्यांमध्ये अंकांची अदलाबदल केल्यास पुन्हा मूळ संख्या मिळते त्या आपण इथे लिहिलेल्या आहेत, त्या आपण इथे लिहिल्या आहेत, त्या आता मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. नऊ संख्या अशा मिळाल्या की ज्यांच्यात अंकाची अदलाबदल केली तरी नवीन येणारी संख्या ही पुन्हा मूळ संख्या आहे. तेव्हा या प्रश्नाचं उत्तर येणार आहे नऊ. पर्याय पाहूया. पर्याय क्रमांक चार आहे नऊ, तेव्हा इथे आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. प्रश्न नववा पाहूया.
एक ते शंभरमध्ये क्रमाने येणाऱ्या मूळ संख्यांच्या जोड्यांपैकी टिंबटिंब जोड्यांमध्ये सहाचा फरक आहे. एक ते शंभरमध्ये ज्या येणाऱ्या सर्व मूळ संख्या आहे त्याच्यामध्ये क्रमाने येणाऱ्या मूळ संख्यांमध्ये सहाचा फरक आहे, अशा आपल्याला जोड्या शोधायच्या आहेत. पहिल्यांदा आपण सहा फरक येणाऱ्या एक ते शंभरमधल्या जोड्या पाहूया. पहिली जोडी आहे अकरा आणि सतरा, याच्यामध्ये सहाचा फरक आहे आणि दोन्ही मूळ संख्या आहेत. दुसरी आहे तेरा एकोणीस, तिसरी येईल सतरा तेवीस, पुढे आहे तेवीस एकोणतीस, यानंतर आहे एकतीस सदोतीस, त्यानंतर आहे सदतीस त्रेचाळीस, पुढे आहे एक्केचाळीस सत्तेचाळीस, पुढे आहे सत्तेचाळीस त्रेपन्न, पुढे आहे त्रेपन्न एकोणसाठ, पुढे आहे एकसष्ट सदुसष्ट, त्यानंतर आहे सदुसष्ट त्र्याहत्तर, पुढे आहे त्र्याहत्तर एकोणऐंशी आणि शेवटी आहे त्र्याऐंशी एकोणनव्वद. आता ह्या सर्व ज्या जोड्या आहेत ह्या अशा आहेत की एक ते शंभरमधल्या मूळ संख्या आहेत आणि या मूळ संख्यांमध्ये प्रत्येक ठिकाणी सहाचा फरक आहे. परंतु आपल्याला विचारलेलं आहे क्रमाने येणाऱ्या मूळ संख्यांच्या जोड्या, त्यामुळे इथे आपल्याला नीट लक्ष दिलं पाहिजे की क्रमाने येणाऱ्या मूळ संख्या पाहिजे. जसं आता अकरा आणि सतरा या क्रमाने येणाऱ्या नाहीत, कारण आपण वरती पाहिल्याप्रमाणे अकरा आणि सतराच्या मध्ये तेरा आहे, त्यामुळे ही जोडी आपल्याला मोजता येणार नाही. व्यवस्थित लक्षात घ्या, आपल्याला एक ते शंभरमधल्या मूळ संख्यांच्या फरक सहा येणाऱ्या जोड्या सांगितल्या होत्या, त्या आपण लिहिल्या आहेत. परंतु तिथे सांगितलं आहे की क्रमाने येणाऱ्या, यामध्ये अकरा आणि सतरा याच्यामध्ये सहाचा फरक आहे, परंतु त्या दोघांच्यामध्ये तेरा ही एक मूळ संख्या आहे, क्रमाने येत नाही, त्यामुळे ही जोडी आपल्याला मोजता येणार नाही. तेरा आणि एकोणीस यांच्यामध्ये सतरा येतो, त्यामुळे ही सुद्धा मोजता येणार नाही. त्यानंतर सतरा आणि तेवीस ही जी जोडी आहे याच्यामध्ये सुद्धा एकोणीस येतोय, त्यामुळे ही सुद्धा मोजता येणार नाही. तेवीस आणि एकोणतीस ही जोडी मात्र मोजता येईल, कारण ही क्रमाने येते, तेवीस नंतर एकोणतीस आहे, त्यामुळे ही आपल्याला धरावी लागेल. एकतीस आणि सदतीस ही सुद्धा क्रमाने येते. सदतीस आणि त्रेचाळीस याच्यामध्ये सदतीस आणि त्रेचाळीसमध्ये एक्केचाळीस येतोय, त्यामुळे ही धरता येणार नाही.
एक्केचाळीस आणि सत्तेचाळीस ही जी जोडी आहे ही सुद्धा धरता येणार नाही, कारण एक्केचाळीस सत्तेचाळीसच्या मध्ये त्रेचाळीस येतोय. पुढे सत्तेचाळीस आणि त्रेपन्न ही जोडी धरता येईल, कारण यांच्यामध्ये कोणतीही मूळ संख्या नाही, या क्रमाने येणाऱ्या आहेत. त्रेपन्न आणि एकोणसाठ ही सुद्धा क्रमाने येणारी आहे, तेव्हा ही सुद्धा धरावी लागेल. यानंतर एकसष्ट व सदुसष्ट ही सुद्धा क्रमाने येते. पुढे आहे एकसष्ट सदुसष्ट घेतली, त्यानंतर सदुसष्ट आणि त्र्याहत्तर यांच्यामध्ये एकाहत्तर येतोय, त्यामुळे ही धरता येणार नाही. पुढे त्र्याहत्तर आणि एकोणऐंशी ही सुद्धा क्रमाने येते, ही सुद्धा धरावी लागेल. आणि त्र्याऐंशी एकोणनव्वद ही सुद्धा क्रमाने येते. तेव्हा एक ते शंभरमधील सहाचा फरक असणाऱ्या मूळ संख्यांच्या सुरुवातीला आपण जोड्या लिहिल्या. इथे आपल्याला क्रमाने येणाऱ्या विचारलेल्या आहेत, त्यामुळे ज्या क्रमाने येत नाही, ज्यांच्यामध्ये अशा संख्या येतात त्या आपण बाद केल्या. आता क्रमाने येणाऱ्या किती राहिल्या पाहूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात जोड्या अशा आपल्याला मिळालेल्या आहेत की ज्या एक ते शंभरमध्ये क्रमाने येणाऱ्या आहेत आणि मूळ संख्यांच्या जोड्या आहेत. तर उत्तर आहे सात, पर्याय क्रमांक दोन. तर या ठिकाणी संख्याज्ञानामधील मूळ संख्या, सम आणि विषम संख्या यावर आधारित स्वाध्याय तीन पॉईंट एक आपला पूर्ण होत आहे. या स्वाध्यायामध्ये आपण या घटकावर आधारित काही प्रश्नांचा सराव केला. अशाच आणखी प्रश्नांचा सराव करा. आजचा हा व्हिडिओ या ठिकाणी पूर्ण होत आहे. धन्यवाद.